शुगर, बीपी, थायरॉईड हे सायलेंट किलर आहेत. हे याच्यावर आयुष्यभर गोळ्या खाऊन ते सोबत राहतात आणि ह्याच्यातून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याकडे मानव वेदना मुक्ती केंद्रामध्ये निवासी उपचार आहेत आणि ह्याच्यातनं तुम्हाला चांगला रिलीफ मिळू शकतो, दुरुस्त होऊ शकतात. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्या आजारासाठी गोळ्या खातात, गोळ्या खाऊन आतापर्यंत कोणी दुरुस्त झालेलं नाही. उदाहरणार्थ शुगरला गेलो आपण डॉक्टरकडे, त्याचे काही लक्षणे दिसतात, भूक लागणार, हातपाय गोळाल्या, चक्कर येते, शुगरचे काही काही लक्षणं असतात, जखम झाली, दुरुस्त होत नाही, मग डॉक्टरकडे जातो आपण. डॉक्टर म्हणतात तुम्हाला शुगर आहे, गोळ्या घ्या, एक टाईम गोळी, दोन टाईम गोळी, तीन टाईम गोळ्या. मग काही वर्ष गेले की नंतर म्हणतात इन्शुलिन घ्या, इन्शुलिन झाले की म्हणतात आता डायलिसिस करा. मग दुरुस्त कुठं झालं ते? तर आपल्याकडे बिना औषधाचं सर्व कुठल्याही आजाराच्या गोळ्या एकदम सोडायच्या नाही, आधी उपचार करायचा, आपली क्षमता वाढवायची आणि शुगर बी पीच्या गोळ्या हळूहळू टप्प्याटप्प्याने आपण सोडण्याचं नियोजन करू शकतो. तुम्ही आमच्या जर संपर्कात राहिलात तर त्या गोळ्यासुद्धा सोडण्यासाठी नियोजन करता येईल, पण त्या गोळ्या सोडू नका एकदम. आणि ह्या जसं शुगरचं आहे तसं बी पी आहे. बी पीचं तर काय होतं की माणूस अटॅक येतो, ब्रेन अटॅक येतो आणि त्यातून लकवा मारला जातो. साय थायरॉईड त्यांनी गोळ्या खाऊनच लोकं होतात, बाहेर कुठं दुरुस्त होत नाही आणि टाईमपास होतो. आपल्याकडे सर्व रोगावर बिना औषधाचे उपचार केले जातात. धन्यवाद.